लावणीलाच रिप्रेझेंट केलेलं आहे. तसं डान्स करत करत, कॉम्पिटिशन करत करत एका पॉईंटला मी फील्डला झालं की सगळा मराठवाडा समजून काढला. माझ्या घरात हजारच्या वर स्टेट लेवल प्राईज होते. लोक ओळखायला लागले होते. खूप पेपर माझ्या झाल्या, त्यामुळे नाव झालं होतं माझं, काम समोरून येत होतं मला. पण एका पॉईंटला झालं की आता फक्तच करत राहणं, तिथे प्रकाशच पडणार नाही माझ्या, जर मी फक्त नाचत राहिले तर. Education is must. मग ग्रॅज्युएशनची वेळ आली, कुठे ॲडमिशन घ्यायचं आणि मुंबईला काम तुझं चालू आहे ॲज अ कोरिओग्राफर म्हणून, ॲक्टर म्हणून, तर ते चालू ठेवूयात. सो मला मम्मीला मला झालं की नको बाबा. मग ललित कला केंद्र समोर आलं, मग ललितची प्रॅक्टिस केली, ललितचा अभ्यास केला थिएटरचा. सो मग एका पॉईंटला डान्स थांबवला थांबवला कारण की ॲक्ट्रेसच व्हायचं होतं अल्टिमेटली मला. त्यानंतर एक्झाम दिल्या, सिलेक्ट होत नाहीत ललितमध्ये, खूप अटेम्प्ट द्यावं लागतं, पण मी पहिल्याच अटेम्प्टमध्ये झाले. नंतर तिथेच लोकांनी बघितलं मला, लावणी करते हे पण लोकांना माहीत झालं. मग ललित इतकं आर्टिस्टला घडवलं ललितने की मग तिथे ऑलरेडी इतके इंडस्ट्रीत काम करणारी लोकं असतात, कुठून ना कुठून कुणाला कुणाला आपण दिसतो. विनोद लवतकर सरांनी दिला, त्यांनी माझी ललित पौर्णिमा बघितली. त्याच्या आधीच माझं ऑडिशन झालं होतं. सो मग प्रीतीचा वणवा उरी पेटला, मग त्यानंतर लगेच दुसरा कॉल आला, मग सन मराठीला झालं. हे सगळं चालू असताना मी ते बघत होते ना लावणीचं चालू आहे. सो मला तेव्हाच असं असं छातीत असं व्हायचं की यार मी काहीच करत नाही आहे, काहीच करत नाही आहे. माझ्याकडे आहे, मी शिकले, माझं लोककला झालं आहे चंदन सरांकडे. सो मी असं नाही म्हणत आहे की मी चालू केलंय म्हणजे आता लावणी बदलणार नाही, हे मी म्हणतच नाही. पण माझ्याकडून लावणीसाठी जेवढं एक पर्सेंट जरी मी देऊ शकते माझ्याकडून लोकांमध्ये, आपल्यासारखेच मुलं पुढे लावणी करणार आहेत. काय माहिती तुमचं जर इथं आला नसतं तर कदाचित थोडा तरी तुम्हाला चेंज कळला असेल लावणीमधला, काय बाज चेंज असतो तो. काय माहिती तुम्हाला हा बाजच कळला नसता आणि तुम्ही पण त्याच लावण्या करत बसला असता आणि तीच फॉरवर्ड झाली असती, तशीच ऑडियन्स तुम्हाला लाईक करायला लागली असती. मग अगेन फॉलोअर्स येतात, मग फेम येतं, मग चटका लागतो की भाई पैसा भी आ रहा है, फेम भी आ रहा है, तो यही लावणी यही करेंगे आपण. मग तो स्पेसिफिक तो पट्टा असतो पैशा पैशांचा, तो लावला की झालं, हो गई लावणी तयार, तेच झालं असतं ना. मग माझ्याकडून मी ॲटलिस्ट थोडे जरी एक पर्सेंट जरी चेंज आणू शकते तर why not. So मग इथे तुम्हाला तेच नोट्स देणार होते की काय लावणीचे किती प्रकार होतात, काय काय होतं, एक तुम्हाला माहिती असावी म्हणून ते नोट्स देणार आहे. याच्यामध्ये तोडा मी तुम्हाला आधीच सांगितलं मी तोडा का नव्हता केला, की तोडा is okay, तोडा कोणी सेट करू शकतं, पण खेळवणं काय आहे, टायमिंग काय आहे, एक्सप्रेशन्स कसे चेंज होतात, त्याच्या मागचं मोटिव्ह काय आहे, हे करत करत बघत बघतच कळतं. एकदा तुम्ही परफॉर्मन्स बघितला तर ते होत नाही. फक्त अरे काय नाचले हा ती मस्तच झालं, पण तिने नेमकं काय केलं ते तुम्हाला आवडलं, काय वेगळं होतं जे तुम्हाला आवडलं, हे होतच नाही. आणि स्पेसिफिक लावण्या सगळ्यांना माहीत आहे, त्या पारंपरिक लावण्या लोकांपर्यंत पोहोचल्याच नाही. तर माझ्याकडे जर ते आहे तर why not, me me at least थोडा तरी प्रयत्न करू. आहे.
तर पुढे याच्यानंतर पण कधीही काहीही लागलं, कधी पण कॉल करा की ताई लावणीबद्दल असं वाटतंय, हे करायचं का, ते करायचं का, मला हे जमत नाहीये. इथून गेलात म्हणजे संपलं असं नाही. आता जुडलात माझ्याशी तर जुडून राहा बिंदास. कधीही कॉल करा. इन्स्टाला जर माझा रिप्लाय नाही झाला तर तुमच्याकडे नंबर आहे, कधी कॉल करून मला कोणताही डाऊट असेल किंवा तुम्हाला पुन्हा एकदा शिकायची इच्छा आहे, पुन्हा सांगा, आपण पुन्हा करू. आता फर्स्ट टाइम आला तरी निघून चालत असं होणार नाही. जुडला तर जुडून राहा माझ्यासोबत. आणि जे मी शिकवते त्याचा एक बाज लक्षात ठेवा आणि तशीच लावणी तुम्ही पुढे न्याल अशी माझी अपेक्षा.
तर मी मला एक खरंच अप्रिशिएट करायचं होती ही गोष्ट. तुम्ही पोस्ट टाकली होती जे तुम्ही अ, ललित कला केंद्रामध्ये बी ए थर्ड इयरला हे केलं होतं, ऑडिशन ऑडिशन आहे सॉरी, तुम्हाला तीस मिनटं दिले असतात बघा, तुम्ही करता त्याच्यात तुम्ही ते कोविडवाला ह्याचं केलं होतं.
माझा एक्झाम होती. हां हां, प्रॅक्टिकल एक्झाम असते.
मी ना मला मराठी व्यवस्थित वाचायला येत नाही. मी जेव्हा फिरतीचा वनवडी पेटला बघत होते ना, मला I don't know तुम्ही आवडलात आणि मग मी तुमच्या यूट्यूब चॅनलवर बघितले सात दिवस तुमची तुम्ही प्रॅक्टिस घेत होते बघा आणि मग ते ट्वेंटी एट मिनिट्सचा व्हिडिओ वगैरे.
हां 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 हां.
मग मी हळूहळू बघत गेले आणि तुम्ही जे लिहिलं होतं ना, मी लाईक वाचूयात काय, आणि त्यात एक लाईन होतं की जे तुम्ही म्हणलं की तुम्हाला ॲज अ डान्सच्या कॅटेगरीमध्येच बघितलेलं होतं आणि तुम्हाला चान्स भेटला आणि त्यानंतर तुम्ही एक लाईन लिहिली होती की मला माझ्या हक्काचे तीस मिनटं भेटले.
आई घाबरते.
I don't know दी, त्याच्यानंतर मला जे मोटिवेशन भेटले आणि ते पूर्ण स्क्रीन प्ले स्क्रिप्टमध्ये एक लाईन होतं एंडमध्ये की it is like काय म्हणतात, दुःख विकणारी बाई कितीदा मरणार सांग.
हां.
I don't know, हे बघा आत्ता पण हे होतंय, खरंच खूप हे झालं माहिती आहे मला ते. आणि खरं तर ना लावणी पण एक गोष्ट होती, पण मला तुम्हाला भेटायचं होतं असं झालं ते बघा legit.
माझ्या घुंगरांची थाप जशी खणखणीत लोकांपर्यंत पोचली, तशीच माझ्या हातून घडणाऱ्या लावणी कलावंतांची थाप इतकी वाजावी की तिचा आवाज आणि त्यांची अदब बघून लोकांच्या तोंडून आपसूक निघावं की हीच आहे खरी महाराष्ट्राची शान लावणी.